दोन जून भगवंतावर अकारण प्रेम करणे म्हणजे परमार्थच जो प्रपंचात उबगला तो भगवंतास शरण गेला मी ज्याला शरण गेलो तो मला बुडवी असे कधीही मनात आणू नये आपले असे आहे की साध्वी बाईने सांगितलेले आपल्याला पटत नाही पण बाहेरच्या बाईने आता तुमच्याजवळ पैसा नाही तेव्हा चपलेने मारते असे सांगितले तेव्हा आपल्याला पटते त्याप्रमाणे साधू संत सांगतात ते नाही पटत आपल्याला आपण नामात प्रेम आहे असे म्हणतो आणि नामाची उत्पत्ती केव्हा झाली असे विचारतो अशा माणसाला मी विचारले लग्नाची पद्धत केव्हा उत्पन्न झाली आणि विषयात सुख मिळते हे केव्हापासून झाले ते सांगावे खरोखर जगात व लौकिकात आपण अडाणी राहिलो तर काही वाईट नाही भगवंताच्या मार्गामध्ये त्याचा फायदाच होईल आपण अडाणी झाल्याशिवाय म्हणजे आपली विद्या व मोठेपण विसरल्याशिवाय परमार्थ साधत नाही मुलगा गावाला जाताना ज्याप्रमाणे आई त्याला फराळाचे देते त्याप्रमाणे परमात्मा आपल्याला ज्या परिस्थितीत जन्माला घालतो त्या परिस्थितीत राहण्यास लागणारे समाधानही तो आपल्याला देत असतो ते घ्यायची आपली लायकी मात्र पाहिजे जेथे असमाधान फार तेथे दुष्टशक्तींना काम करायला वाव मिळतो याच्या उलट जेथे खरे समाधान आहे तेथे चांगल्या शक्ती मदत करतात देहाचा मनाशी संबंध आहे आणि मनाचा हृदयाशी संबंध आहे म्हणून मन नेहमी अगदी समाधानात ठेवावे म्हणजे प्रकृती चांगली राहून आयुष्य वाढेल स्वार्थ सुटताना पहिल्या पहिल्याने मनुष्य व्यवहाराच्या चौकटीत बसणार नाही जो येईल त्याला तो आपलाच म्हणेल पण परमार्थ मुरला की तो व्यवहार बरोबर करून शिवाय निस्वार्थी राहील खरोखर परमार्थ हे एक शास्त्र आहे त्यामध्ये सुसूत्रपणा आहे ज्याने व्यवहार तपासून केला त्याला परमार्थ साधलाच भगवंतावर अकारण प्रेम करणे याचे नाव परमार्थ परमार्थाला डोके शांत पाहिजे एका गृहस्थाला सगळीकडे रामाची मूर्ती दिसू लागली झाले त्याला वाटले की देव आपल्याला भेटला पण हे काही खरे भगवंताचे दर्शन नव्हे तो सर्व ठिकाणी आहे अशी भावना झाली पाहिजे परमार्थाची काळजी करू नये ती काळजीच प्रगतीच्या आडे येते वय वाढू लागले की आपले सर्व अवयव जसे प्रमाणात आपोआप वाढतात तसेच परमार्थाला लागणाऱ्या गुणांचे आहे आपण साधन करीत असता आपली प्रगती किती झाली हे सारखे पाहू नये समजा आपण आपल्या परसात एक झाड लावले आणि ते किती वाढले हे पाहण्यासाठी रोज त्याच्या मुळ्या उपटून आपण जर पाहू लागलो तर ते झाड वाढेल का अगदी तसेच परमार्थाच्या प्रगतीचे आहे मनुष्याला परमार्थ किती साधला हे त्याच्या बोलण्यावरून व दृष्टीवरून ओळखता येते श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार आपण किती आस्थेने नाम घेतो याचा जरा विचार करावा जय श्रीराम